नमस्कार मंडळी, अ, मुंबईला व्हिडिओ करतोय. रात्रीचे जवळजवळ नाही म्हटलं तर एक अ, साडे अकरा वाजलेले आहेत आणि आम्ही मी एक टकला आणि माझ्यावर अजून एक टकला आहे बघा. सेम सेम टकले दोघे. आणि काय माहिती आहे का, टकलं करायचं कारण काय माहिती आहे का, चिकूची केस खूप वाढलेली
एवढी ढीगभर भेटली, एवढी ढीगभर.
ढीगभर. आणि चिकू काय म्हणला की त्याची केस मी टकला केला. आणि <laughs> सगळ्यात मोठा मॅटर, चिकूला स्कूलला जायला तयार नाही आणि मला म्हणतो की नाही बाबा, ज्या सलूनमध्ये माझी कापली त्या सलूनमध्ये सेम टू सेम तुझी तशीच कापायची. त्यासाठी मी पण स्वतःचा आज हे बघा हा हेअर कट, हे दोघा दोघं <laughs> चिकू शेट ऐकायला तयार नाही. आणि आता आम्ही मॅगडीमध्ये आलो आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की चिकू शेटचं की बर्गर पाहिजे. लई नाही जास्त मागत, पण पन्नास साठ रुपयाचा बर्गर द्यायला लागतो. हे बघा, आता ही आमची ऑर्डर आहे. आमची ऑर्डर वीस नंबर ऑर्डर आहे आमची, वीस नंबर वीस नंबर ऑर्डर. हे बघा. आणि मॅगडीमध्ये आता अं, जाऊ द्या. आयुष्यातलं कसं आहे माहिती आहे का, काहीतरी सुखाचे क्षण आहेत ना, चांगले घालवावे. बाकी सगळीकडे दुखतं, सगळीकडे लिहिलेलं आहे. चला, धन्यवाद, गुड नाईट, शुभरात्री.
आणि सबस्क्राईब करा.
आणि अं, आमच्या चॅनलला
सबस्क्राईब करा.
आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, असे आमचे विराट राजे बोलत आहेत. लाईक करा, सबस्क्राईब करा, अं, तुमची मर्जी. आणि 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 शेअर पण करा.
आणि शेअर करा आणि शेअर करा.
चला, धन्यवाद, बाय बाय. आणि परत टक दोन टकली. <laughs> Bye bye.